जर तुम्हाला साडेचारशे मार्क्स पडत असतील, साडेपाचशे मार्क्स पडत असतील, पाचशे ऐंशी मार्क्स पडत असतील, सहाशे दहा मार्क पडत असतील, पाचशे चाळीस मार्क पडत असतील, पाचशे दहा मार्क पडत असतील, एवढंच नव्हे तर चारशे सत्तर मार्क पडत असतील, तर तुम्ही काही अभ्यास केला नाही, शंभर टक्के चांगला अभ्यास केलेला आहे. तुम्ही खूप मोठा त्याग केलेला आहे. तुमच्या प्रत्येक विषयाची तयारी सुद्धा चांगली झालेली आहे. शंभर टक्के यशाच्या जवळ शंभर टक्के गेलेला आहात. अभ्यासाच्या प्रत्येक टप्प्यावरती काटेकोरपणे सर्व प्रयत्न केलेले आहेत. तुम्ही फक्त लेक्चरच केले नाहीत तर त्याचबरोबर नोट्स सुद्धा चांगल्या पद्धतीने काढलेले आहेत, टेस्ट दिलेले आहेत, टेस्ट अनालिसिस केलेले आहे. फक्त आणि फक्त आवश्यकता जी आहे ती म्हणजे आपल्याकडे ॲक्युरसीची, मोस्ट ॲक्युरसीची गरज आहे आणि आपले काही सिली मिस्टेक अवॉइड करण्याची गरज आहे आणि शंभर टक्के त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेशन करा. खूप कमी वेळ राहिलेला आहे. टार्गेट अचीव करण्यासाठी तुम्ही केलेल्या त्यागाचं आणि तुम्ही केलेल्या अभ्यासाचं आउटस्टँडिंग परफॉर्मन्स दाखवण्याची वेळ आलेली आहे. सज्ज व्हा, अगदी थोडे दिवस राहिले. मोस्ट ॲक्युरसीकडे, अगदी ॲक्युरसीकडे, मोस्ट ॲक्युरसीकडे कॉन्सन्ट्रेट करा. सिली मिस्टेक टाळा, कन्फ्युजन टाळा, डाऊट्स बनवू देऊ नका. जय हिंद.